नमस्कार मंडळी, तर आपण आज मोहन बागेत आलेलं आहे. खरं सांगायचं म्हणजे तर आता या बागेकडे बघून म्हणजे जीव असा कासावीस होतो. कारण काय तर जेव्हा पण आम्ही व्हिजिट केले तेव्हा भरभरून असे असे फळं दिसलेले आहेत. पण आता हार्वेस्टिंगचा टाईम होता, हापूस होता, याला लवकर काढणं गरजेचं होतं. त्यामुळं आता पूर्ण हार्वेस्टिंग झालेली आहे. आज रोजी पूर्ण हार्वेस्टिंग करून आता झाडाची कंडिशन तुम्ही बघत असाल तर हिरवे पानं दिसत आहेत तुम्हाला, पण फ्रूट एकही दिसत नाही, कारण हार्वेस्टिंग झाल्यामुळं. पण याच काळामध्ये आपण फळासोबत जे याला लागणारं प्रोटेक्शन आहे, कीड आहे, त्या किडीचे कसे व्यवस्थापन करायचं आहे आणि झाडाला जे कीड लागते ते कीड कशी बाहेर काढायची आहे, तर आपण जाऊन घेऊया. या पूर्ण मोहन बागेचे देखरेख करणारे आपले आवडते सर्वांचे, पहिल्या पण व्हिडिओमध्ये त्यांचं नाव सांगितलेलं आहे, ते म्हणजे सोमोशी सर. सर, तर कसं काढता येईल कीड, असे कसं ओळखावं कशी कीड लागलेली आहे झाडाला ते?
आता या झाडाला आजच असं लाईन धरून आम्ही चेकअप केलो झाडं, ते थोडं असं भुसा पडलेला दिसला.
खाली भुसा पडते का?
खाली असं भुसा पडलेला दिसल्यामुळं बरोबर आम्ही ह्या पटाशीनं हा कोरून काढलो असं. जसं खात गेलं तसंच काढल्यामुळं इथं बरोबर आळी सापडली, दोन आळ्या सापडल्या आता.
अरे बघा, आळी बघा, लाईव्ह आहे, जिवंत आळी आहे ही. हे दोन आळी आहेत हा.
अशा आळ्या सापडल्यात.
कशाच्या छायानं काढता तुम्ही हे, कसं कोरता कशाने?
हे पटाशीनं असं बरोबर हाणून बरोबर काढतो असं, आणि जिथपर्यंत असं गेलेलं आहे खाल्लेलं ते भाग सगळं काढून खुल्ला केलं की हे साल कडनं आणि भरून येते बोर्ड पेस्ट लावून.
बघा तुम्ही.
क्लोरोचं इंजेक्शन आपण वापरतो सोडून सनी लिक्विडमध्ये घालून सनी मग पुन्हा आणि आपण आता भरून येते आपलं हे
हां हां पूर्ण भरून. आता ही जी जी झालेली आहे झाडाची ते पूर्ण भरून निघते.
पूर्ण भरून येते, पूर्ण हे पांढरं दिसेपर्यंत काढायचं आहे सगळं. नसेल तर जर आधी आळी मारून सोडलं तर पुन्हा हे भरून येत नाही, जखम अशीच असते. काढून व्यवस्थित केलं तर मग पुन्हा भरून यायला सपोर्ट होते त्याला.
बरं बरं. बघितलं असेल तुम्ही मित्रांनो की एक दोन आळी सापडली. बघा आळीची जे तुम्ही लेंथ बघा किती मोठी आहे आणि त्याची साईजही बघा किती मोठी आहे. आणि त्यांनी जे खाल्लेलं जे पार्ट आहे झाडाचा, एवढं मोठं झाड आहे. आणि बघा ते बघा चौकीकडून दाखवत आहे तुम्हाला की किती प्रकारे त्यांनी खाल्लेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, त्याला काढण्यासाठी किती मेहनत लागते. आणि हे बघण्यासाठी कधी झाडाला आळी लागली की नाही, खाली त्या झाडाचा भुसा पडलेला असते छोटा, त्याच्यावरून कळते आपल्याला की इथं आळी आहे. पण नेमकी खोड आळी ही नेमकी कुठं आहे ते शोधत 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 थोडं थोडं करत करत सगळं ते आपल्याला शेवटपर्यंत जावं लागते.
जावं लागते, नसेल तर हे झाड पूर्ण नष्ट होत आहे. पूर्ण जर राऊंड मारलं तर हे झाड सुद्धा.
आणि त्यांचं म्हणणं असं आहे की जर ही आळीनं जर चौकीकून राऊंड मारला, म्हणजे ते साल जर चौकीकून कट झाली, वरच्या सालीची आणि खालच्या सालीचे दोन जर वेगवेगळे पार्ट झाले तर ते झाड जिवंत राहू शकत नाही. तर त्यासाठी तुम्ही आता नंतर काय करता त्याला?
बोर्ड पेस्टला क्लोरोपायरिफॉसचं इंजेक्शन आपण लिक्विड करून सिरीजनं सोडले.
हां हां
परत आता बोर्डो पेस्ट लावून सोडतो, मोरचं चुना.
हां, त्यानंतर बोर्डो पेस्ट लावल्यानंतर हे सगळी झीज भरून निघते झाडाची.
हो.
ओके.
थोडक्यात असेल तर चांगलं आहे, जास्त झाल्यानंतर आवरत नाही, पुन्हा नंतर आपल्याला अवघड होतं, झाड नुकसान होते झाडाचं.
अच्छा. आणि ते जर काढणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर जर काढणं दुर्लक्ष केलं तर ते आळ्या खूप वाढत जातात का प्रमाण?
वाढत जातात, एक एक फांदीच वाढत जाते, पुरा झाड नष्ट करते.
आणि ही आळी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाते?
कंटिन्यू रात्रंदिवस तिचं कार्यक्रमाचा कतरायचं.
अरे बा, तर त्यापासून बघा एवढ्या आपण जीव लावतो झाडाला, एवढा खर्च करतो. हे किती वर्षाचे झाड आहेत तरी?
जवळजवळ 25 वर्षाचे झाड आहेत.
25 वर्षापासून आपण निगा राखतो आणि थोडंसं 2 मिनिटाच्या आपल्या मेहनतीपायी जर आपण सोडून देत असेल तर ते झाडाचं जीव आहे, माणसाप्रमाणेच आहे, त्याला वाचवण्याचं काम आपल्या सोमवंशी सरांनी केलेलं आहे. आणि हे सर्व झीज जी झालेली आहे त्याची आपण माणसाला लागल्यानंतर जशी मलमपट्टी करतो तशी मलमपट्टी म्हणजे याचं बोर्ड मिक्सचर आहे, हे दिसलेलं आहे, पहिल्यांदा पण लावलेलं आहे आणि हे खोडकिडीपासून वाचवते आणि सालीला भरण्यामध्ये सुद्धा मदत करते. धन्यवाद सर, आपण खूप चांगली माहिती दिली आपल्या लोकांना. Thank you.